Sai Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये ईश्वरी छान तयार झालेली असते, सुंदर साडी घातलेली असते, केसात गजरा माळलेला असतो. त्यावर आता अर्णव जो आहे तो या ईश्वरीकडे बघतो आणि बोलतो की सुंदर दिसतेस, असं वाटतं की सारखं तुझ्याकडे बघतच राहावं. असं अर्णव जेव्हा ईश्वरीला बोलत असतो तेव्हा ईश्वरी बोलते की हो का. आता ईश्वरीसुद्धा थोडीशी स्माईल देते. तेवढ्यामध्ये अर्णव हा थोडासा ओरडतो. आता ईश्वरी लगेच वळून बघते आणि बोलते की काय झालं ओरडायला. आता अर्णव बोलतो की एक मिनिट, अगं हे बघ मी तुला काय आणलं ते बघ. असं म्हणत आपल्या हातामध्ये जो काही गजरा असतो तो अर्णव ह्या ईश्वरीला दाखवतो. ईश्वरी बोलते की मला नको तो तुमचा गजरा, काही गरज नाही तुमच्या गजऱ्याची. तर अर्णव बोलतो की अगं ताईने दिलाय त्यामुळे देतोय. तेव्हा ईश्वरी बोलते की आजकाल तुम्ही जास्त जोक्स करता असं वाटत नाही का तुमच्या मनाला, तुमच्या कॅरेक्टरला सूट होत नाही बरं का हे. असं म्हणत ती अर्णवच्या हातातील गजरा जो आहे तो घेते आणि आपल्या केसांमध्ये माळते. तेव्हा अर्णव तिच्याकडे बघत असतो. ईश्वरीने अगदी छान प्रकारे तो गजरा जो आहे तो लावलेला असतो आणि तेव्हा अर्णव इतका काही खुश झालेला असतो. अर्णव लगेच ईश्वरीला बोलतो की मी आणलेला गजरा मस्त दिसतो बरं का. आता ईश्वरी बोलते की ताईने दिलाय ना हा गजरा. तर अर्णव बोलतो की ताईने नाही दिला तर मी आणलाय. आता ईश्वरी पुन्हा तो गजरा काढू लागते. तर अर्णव बोलतो की नाही नाही मी नाही आणला तर ताईने दिला. पुन्हा ईश्वरी तो गजरा काढत नाही आणि ती तेथून निघून जाते. अर्णव एकटाच आपल्या मनाशी हसत असतो. दुसरीकडे मामा जे आहे ते अंजलीला बोलतात की काय मग आपली नवी सून कधी येणार आहे, तिला यायला थोडा जरी उशीर झाला ना इकडे वल्लरी काय करेल ते सांगता येत नाही, असं मामा हे अंजलीला बोलत असतात. तेवढ्यात ईश्वरी छान तयार होऊन आता खाली येत असते. तेवढ्यात मामा बोलतात की बघा 100 वर्ष आयुष्य आहे ईश्वरीला, आली ईश्वरी, असं मामा या अंजलीला सांगतात. अंजली बघते ईश्वरी खूप छान तयार होऊन आलेली असते आणि ईश्वरीकडे बघून अंजली मात्र खूपच खुश होते आणि बोलते की ईश्वरी खूप सुंदर दिसतेस बरं का, असंही अंजली ईश्वरीला बोलत असते. मामासुद्धा बोलतात की खूप सुंदर दिसतेस ईश्वरी. त्यानंतर इकडे ईश्वरी बोलते की काय काय करायचं ते सांगा ताई तुम्ही मला. तेव्हा अंजली बोलते की घट कसा बसवायचा ते सांगते मी तुला, हे बघ तिथे मी पाणी ठेवलंय, असंही अंजली ईश्वरीला सर्व जे काही घटाचं साहित्य आहे ते दाखवून देते आणि सर्व साहित्य जे आहे ती आता ईश्वरी आपल्या हातात घेते. तेवढ्यात लावण्य तिथे येते. लावण्य लगेच बोलते की तू स्वतःला काय समजतेस ग, ही लावण्य जी आहे ना ती पुन्हा आलेली आहे, असंही लावण्य आता ह्या ईश्वरीला सांगते. इकडे आता ही ईश्वरी तेथून निघून जाते. अर्णव तेवढ्यात तिथे येतो. अर्णव लगेच लावण्याला बोलतो की लावण्य. आता लावण्य खूप रागाने अर्णवकडे बघते. त्यानंतर लावण्य ही अर्णवला बोलते की कसा आहे AIR. तेव्हा अर्णव बोलतो की मी एकदम गुड आहे, तू कशी आहे. आता मामी तेवढ्यात बघत असते. ईश्वरी जी आहे ती लगेच तिथून घट स्थापनेची जी तयारी आहे ती पूर्ण करत असते. समोर आलेली असते. अर्णव तिच्याकडे बघत असतो. लावण्य आणि मामी एकमेकींकडे बघत असतात.
त्यानंतर अंजली ही आपल्या ह्या ईश्वरीला समोर एक विड्याचं पान ठेवण्यासाठी सांगते आणि ईश्वरीसुद्धा समोर विड्याचं पान ठेवते, त्यावर एक सुपारी ठेवते, त्या सुपारीला हळदी कुंकू वाहते. त्यानंतर ईश्वरी आता हात जोडून दर्शन घेत असते आणि मामी बघत असतात. आता ही अंजली जी आहे ती सुरुवातीला आपल्या ईश्वरीच्या कपाळी हळदी कुंकू लावत असते आणि ईश्वरीसुद्धा आपल्या अंजली ताईंना हळदी कुंकू लावते. अर्णवही बघत असतो. त्यानंतर इकडे अंजली ही ईश्वरीला समोर एक स्वस्तिक काढण्यासाठी सांगते. ईश्वरी अंजलीच्या सांगण्यानुसार सर्व काही गोष्टी करत असते आणि अर्णव हे सर्व खूप खुश होऊन बघत असतो. आता एका भांड्यामध्ये खूप माती असते, त्या मातीमध्ये अंजली ही ईश्वरीला 5 प्रकारची धान्य जी असतात ती टाकण्यासाठी सांगते आणि त्यावर कलश जो आहे तो कलश ठेवण्यासाठी सांगते. त्या कलशाला सुद्धा आपली ईश्वरी हळदी कुंकू लावत असते. त्यानंतर ईश्वरी जी आहे ती पाठीमागे वळून बघत असते. अर्णव उभा असतो. आता अर्णव या ईश्वरीला एकच नंबर असं म्हणत असतो. तेव्हा मामा लगेच बोलतात की काय पूजा सुरू आहे ना, लक्ष कुठे आहे असं जेव्हा मामा बोलतात तर अर्णव आणि ईश्वरी पुन्हा एकमेकांकडे बघतात आणि ईश्वरी जी आहे ती तो कलश आता त्या भांड्यामध्ये ठेवत असते. त्यानंतर अंजली ही ईश्वरीला नमस्कार करण्यासाठी सांगते. ईश्वरी नमस्कार करत असते, परंतु तिला तिथे अर्णवची आठवण येते. अर्णवने मागच्या आपल्याला पडण्यापासून कसं वाचवलं होतं हे सुद्धा तिला सर्व क्षण आठवतात आणि ईश्वरी त्या क्षणांमध्येच हरून जाते. मित्रांनो, हा राकेश जो आहे, राकेश इकडे रूममध्ये असतो, कारण त्याला इकडे ह्या ईश्वरीचं आणि अर्णवचं जे लग्न झालेलं असतं त्या गोष्टी त्याला डोळ्यासमोरून येतात आणि तो आपल्या मनाशी बोलतो की मला खूप त्रास होतोय, ही माझी ईश्वरी त्या अर्णवची झाली ना, मला नाही सहन होते असं म्हणून तो खूप ड्रिंक करत असतो आणि त्याची खूप वाईट अवस्था झालेली असते. इतकं काही टेन्शनमध्ये तो ड्रिंक करत असतो, त्याला काही सुचत नसतं आणि रडतही असतो. काय अवस्था होऊन बसली आहे माझी त्या मुलीमुळे असंही हा राकेश आपल्या मनाशी बोलत असतो. आणि पुन्हा त्या दारूच्या बॉटलमधून थोडीशी दारू जी आहे ती पूर्ण त्या ग्लासमध्ये ओतून तो पितो. त्यानंतर त्या बाटलीमधील ती दारू संपलेली असते, तरी पण तो ती मोकळी बाटली जी आहे ती त्या ग्लासवर धरून ओततच असतो. तर ती रिकामी झालेली दारूची बाटली आहे ती जोरात फेकून देतो. सर्वत्र काचा काचा खाली होतात, त्याला काही सुचत नसतं. तेवढ्यामध्ये या राकेशच्या मोबाईलवरती कॉल येतो. आता मोबाईलवरती फोन आल्यामुळे राकेश खिशामधून मोबाईल काढतो. त्यानंतर राकेशला हा पैशासाठी कॉल आलेला असतो. राकेश बोलतो की नाही घेणार तुझा कॉल मी, जा काय करायचं ते. तेवढ्यामध्ये ईश्वरीचा फोटो जो असतो तो समोर टेबलवरती असतो आणि तो फोटो जो आहे तो या राकेशला दिसतो. आता राकेश लगेच घाई घाई त्या फोटोजवळ जातो. तो फोटो हातामध्ये राकेश घेतो आणि बोलतो की ईश्वरी, अगं आपल्या लग्नाची मी किती स्वप्न बघितली होती आणि काय होऊन बसलं माझ्या ह्या स्वप्नांचं, असं राकेश आपल्या मनाशी बोलतो आणि खूप रडत असतो. ईश्वरी बघ माझी काय अवस्था झाली, तू जर माझ्या आयुष्यात नसेल तर काय अवस्था होऊन बसली बघ, ही दारूची बाटलीच राहिली फक्त माझी आता, असं पण हा राकेश जो आहे तो मनाशी बोलत असतो. मला दारूशिवाय काही सुचत नाही, आता ईश्वरी काय करू.
राकेश बोलतो की तू मला सोडून त्या अर्णवकडे निघून गेली, तुला काहीच कसं वाटलं नाहीये असं राकेश आपल्या मनाशी बोलतो. अगं इतकं प्रेम केलं मी तुझ्यावर, त्याचा काहीच फायदा झाला नाही. नंतर इकडे ही अंजली जी आहे ती ईश्वरीला बोलते की चल अतिशय छान प्रकारे तू घटस्थापना केली, आता आपण देवीचा मळवट भरूयात. त्यानंतर इकडे ही ईश्वरी देवीचा मळवट भरत असते, तेवढ्यात आजी तिथे येतात. आता आजी जेव्हा या ईश्वरीला बघतात तेव्हा ईश्वरी ही देवीचा मळवट भरत असते आणि हे बघून ही आजी खूप टेन्शनमध्ये आलेली असते. अंजली आणि मामा जे आहेत ते मात्र खूपच खुश असतात आणि तेवढ्यात लावण्याचं लक्ष जे आहे ते आजींकडे जातं. त्यानंतर इकडे आता आरतीसाठी छान ताट तयार करतात आणि त्यामध्ये अर्णव स्वतःच्या हाताने दिवा लावतो आणि ईश्वरी आणि अर्णव ह्या दोघांच्या हातून ही आरती होणार असते. आजी मात्र हे सर्व बघत असते. अंजली ताई पण खूप खुश असते आणि लावण्याचा चेहरा अगदी बघण्यासारखा झालेला असतो. मामी आणि लावण्या ज्या आहेत त्या दोघी एकमेकींशी बोलत असतात आणि ही अंजली जी आहे ती आपल्या ईश्वरी आणि अर्णवला आता पूजा करण्यासाठी सांगत असते, आरती करण्यासाठी सांगत असते. मामी ह्या अंजलीला सांगते की तुझा ह्या घरामध्ये यायचा प्लॅन कसा आहे, तो सर्व ही मामी बोलत असते. अर्णव आणि ईश्वरीची आहे ती देवी मातेची छान प्रकारे पूजा करत असतात आणि आता आरती म्हणत असतात. त्यानंतर इकडे आता ही अर्णव आणि ईश्वरी जी आहे ती देवीची पूजा करत असतात आणि मामी त्यांच्याकडे बघत असते, कारण त्या कापरामध्ये ह्या मामींनी काहीतरी मिक्स करून दिलेलं असतं आणि अर्णव जो आहे तो हळूहळू एक एक कापराची जी वडी आहे ती ताटामध्ये ठेवत असतो. असं बघायला मिळतं की आता जेव्हा अर्णव आणि ईश्वरी पूजा करत असतात तेवढ्यामध्ये ह्या अर्णवच्या हाताला चटका बसतो, कारण ह्या कापरामध्ये ह्या आपल्या मामींनी थोडंसं काहीतरी मिक्स केल्यामुळे त्याचा भडका उडालेला असतो आणि जेव्हा ह्या अर्णवच्या हाताला चटका बसतो तेव्हा सर्वजण खूपच टेन्शनमध्ये येतात. ईश्वरी त्यावर प्रेमाने फुंकर मारू लागते, आजींनाही खूप मोठा धक्का बसतो आणि मामी ज्या आहेत त्या बोलतात की अरे अर्णव हे काय झालं. त्यानंतर इकडे आता रूममध्ये आल्यानंतर ही ईश्वरी जी आहे ती अर्णवच्या त्या झालेल्या जखमेवरती प्रेमाने फुंकर मारत असते. अर्णव बोलतो की खूप मस्त वाटते मला. ईश्वरी बोलते की तुम्हाला काही समजतं का, अहो तुम्हाला स्वतःच्या जीवाची सुद्धा पर्वा नाही आहे असं ईश्वरी जेव्हा अर्णवला बोलते तेव्हा अर्णव ईश्वरीकडेच बघत राहतो. तर मित्रांनो नेमकं आता पुढे काय होणार आहे बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.